हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दैनिक समर्थ गावकऱ्यांच्या वतीने शिर्डी येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पुरस्कारामध्ये नांदुर्की खुर्दच्या सरपंच आशा संजय आरणे यांना महिला लोकनियुक्त सरपंच यांना आदर्श महिला सरपंच पुरस्कार देऊन गौरविण्यात आलंय. हा पुरस्कार संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, सामाजिक कार्यकर्ते नानजीभाई ठक्कर, शिर्डीचे अध्यक्षा अनिताताई जगताप, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, आध्यात्मिक गुरु नारायण बाबा शेलार, पप्पूभाऊ बनसोडे, संदीपभाऊ सोनोने, दीपकभाऊ गोंदकर, रमेश वायदंडे, जिल्हा अध्यक्ष मातंग आघाडी संजय फुलसुंदर, नवनाथ जाधव, भाऊसाहेब वाघचौरे, संजय आरणे, सामाजिक कार्यकर्ते भूषण आरणे, सुरेश आरणे, माजी नगरसेवक आदी शारदा सोळासे आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. दैनिक समर्थ गावकरी परिवार, दैनिक समर्थ गावकरीच्या वतीने त्यांना हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.